Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
राधानगरी धरणाचे 6 दरवाजे उघडल्यामुळे कोल्हापूरकरांची आता चिंता वाढली आहे. कोल्हापुरातील अनेक रस्ते अद्यापही पाण्याखाली आहेत. गगनबावडा रत्नागिरी महामार्ग जो आहे तो वाहतूक त्या मार्गावरची अन्य मार्गाने वळवण्यात आली आहे. तर आज आणि उद्या शाळांना आणि महाविद्यालयांना देखील सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत. कोल्हापूरमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, धरण क्षेत्रामध्ये पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे पुराची जी चिंता आहे ती कोल्हापूरकरांची वाढलेली आहे. पूर परिस्थिती कोल्हापूरमध्ये कायम आहे. याच पार्श्वभूमीवरती खबरदारीचा इशारा म्हणून शाळा आणि महाविद्यालयांना आज आणि उद्या सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत. राधानगरी धरणाचे 6 दरवाजे उघडल्याचं कळतंय आणि त्यामुळे कोल्हापुरातील अनेक रस्ते जे आहेत ते पाण्याखाली गेले आहेत. आज आणि उद्या शाळा आणि महाविद्यालयांना सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत. खबरदारीचा इशारा म्हणून प्रशासन अनेक नियमावली आखतंय, खबरदारी घेतंय, नियोजन करतंय. कुठल्याही परिस्थितीमध्ये गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन जे आहे ते स्थानिक प्रशासन करतंय. आपण ही कोल्हापुरातली दृश्य पाहतोय. राधानगरी धरणाचे 6 दरवाजे उघडलेले आहेत. पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात होतोय.
Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.